भारत माता की जय, वंदे.
खूप खूप धन्यवाद.
आहे अजून एक हे टिपसे सरांना दे. टिपसे सर, हे बघ.
ऑल इन फॅमिली सारखं आहे. कसं आहे, तुम्ही सांगाल तर. अरे हे करायचं.
सर, तुमच्या हाताला. सरांची स्टुडंट आहे मी.
सर, मागे वा.
Sir, sir, sir.
तुम्ही पुढे वा सर.
नाही नाही नाही, मी थांबतो ना.
नाही नाही नाही, त्यांना नका सांगू.
चला, बघा बघू.
संक्रांत आली.
प्रसंग आलेले आहेत त्यामुळे ऑल बटन.
डोंबिवलीच्या
हात लागेल तर पडेल.
या साईडला येऊच नका तुम्ही.
धक्का लागला ना.
इथे आतमध्ये.
गाडी पण लेट झाली.
प्रथमेश प्रथमेश.
आम्ही पुस्तकच लिहिलं ना.
पुस्तकच लिहिलं. नाशिकला आम्ही गार्डन केले गुलाबाचे.
सर, थोडा दोघांनी एकत्र या.
थोडं थोडं इकडे राहा, इकडे. मोरे काकू, ओ मोरे काकू, इकडे राहा, इकडे राहा.
दादा, सरकून घ्या ना थोडं. चला, तुम्हाला काय कोण काय बोलत नाही, थोडं सरकून घ्या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
चला,
हा, जाओ.
चला चला, पुढे चला.
बॅकग्राऊंड घ्या ना. हा.
नंतर बघून देतो ना. उधर दे.
दादा.
गुलाब एकदा इकडे बघू. शॉर्ट साईड शॉट मिळणार ना.
ना हो, ठीक आहे, सांगणार की मध्ये
उद्या वाढवू नका, सोमवारी वाढवू नका.
एवढं ये म्हणून.
म्हणून म्हणतो ते फुलांना सोमवारी वाढवू नका.
बढ़ाओ बढ़ाओ.
ते इंडियन ब्रीड सगळे.
छोड़ो, उसने ही बनाया.
लाइटिंग केल्यासारखं वाटतं. माझा मावशीला झाला ना.
राजन, हे राजन, अर्धा पाऊण तास थांबावं लागेल.
आता दाखवून घेऊया.
हा, मग तो ऍडजस्ट करून मग दादाला बघायचं ना.
एक मिनिट जरा आम्हाला पण
हॅलो, बाईट देऊया ना.
थोडं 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 मागे, थोडं थोडं मागे, थोडं मागे. दादा नाही
ए इथे यांना राहू दे.
दादा अशी मध्ये या.
हो, त्यांना त्यांना येऊ दे, त्यांना येऊ दे.
सीएम साहेब लाईनवर आले.
हो, एकच मिनिट द्या, मी बाईट देतो. थांबू बाईट,
धनवटे
त्यांना बोलायला सांगतो मी.
मॅडम मॅडम
या मॅडम, या
आज आम्हाला क- सांगायला अत्यंत आनंद होतोय की ऑल इंडिया रोज फेडरेशनच्या अध्यक्षा मिसेस धनवटे मॅडम आज आप- आपल्यात आहेत. तर अ, ही फार मोठी पोस्ट आहे, संबंध भारतातली हायेस्ट पोस्ट आहे धनवटे मॅडम.
मॅडम.
तुम्हाला कसा वाटला शो?
शो खूप छान आहे. मी अचानकच आले. मी काय आज हे करणार होते ओपनिंग, पण मी सहज बघायला आले होते. पण यांनी मला ओपनिंग हे करायला लावलं, त्याच्याबद्दल मी यांचे धन्यवाद मानते. आणि
चालेल, हां. दादा काय सांगाल की सतत चौदा वर्ष हे प्रदर्शन भरवलं जात आहे, तुम्ही तुम्ही या पद्धतीने हां हां चालेल चला एक मिनिट घेतो तुम्ही
पहिल्यांदाच मी पहिल्यांदाच हे प्रदर्शन बघायला आले.
या, मी घेतो परत तुमचा बाहेर. दादा काय सांगाल की सुरू चला सगळे आले सेट, ऑल सेट.
थांब, एक मिनिट, टेलिफोन.
चला दादा काय सांगाल की चौदा वर्ष सातत्य राखलं गेलं या प्रदर्शनामध्ये, वेगवेगळ्या जातीचे गुलाब इथं राज्यभरातून येत आहेत, आपली एक आवड काय सांगाल?
हे आपणा सर्वांना माहीत आहे की गेली अनेक वर्ष सातत्याने डोंबिवलीमध्ये रोज फेस्टिवल साजरा केला जातो. खरं तर डोंबिवलीमध्ये फुलांचं किंवा गुलाबाच्या फुलांचं उत्पादन किती होतं तर ते सांगणं अत्यंत कठीण आहे, परंतु देशभरातून सर्व फुल उत्पादन करणारी सर्व मंडळी, गुलाबप्रेमी आणि प्रत्येकजण, डॉक्टर मस्कर असतील, ठिपसे सर असतील आणि आज धनवटे मॅडम, या अशा सगळीजणं, हे पुणा असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, वांगणी असेल, अशी अनेक जणं, चंद्रकांत मोरे असतील, आशिष मोरे असेल, ही सगळी मंडळी ही गेली अनेक वर्ष या सगळ्या गुलाबाच्या प्रदर्शनासाठी स्वतःचं असं योगदान देत असतात. आणि हा रोज फेस्टिवल असा आहे की या रोज फेस्टिवलमध्ये मोठ्या संख्येने गुलाब प्रेमी हे येत असतात. दरवर्षी ही संख्या पंचवीस ते तीस हजाराच्या जवळपास पूर्ण दोन दिवसामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असते. प्रत्येक वर्षी हे प्रदर्शन जानेवारी महिन्यामध्ये घेतलं जातं, परंतु आता बऱ्याच ठिकाणी फेस्टिवल्स असल्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. परंतु मला सांगायला आनंद होतो की या सर्व मंडळींनी या फेस्टिवलला खंड पडू नये या दृष्टिकोनातून स्वतः एफर्ट्स घेतले. वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या व्यवस्था करून ही सगळी फुलं या ठिकाणी आणण्याचं काम केलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या व्हरायटीज यामध्ये आणल्या गेल्या आहेत. आता एवढ्या व्हरायटीज आणल्या आहेत की यामध्ये सहा जणांचं एकत्र एकत्रीकरण करून सुद्धा प्रदर्शनामध्ये ठेवलं गेलेलं आहे. त्यामुळे ही आमच्यासाठी एक चांगली पर्वणी आहे. dombivlikar आणि आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांसाठी फार चांगली पर्वणी आहे असं मला वाटतं. खरं तर तमाम डोंबिवलीकरांच्या वतीने मी या सर्व मंडळींचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांना ही विनंती करतो की त्यांचा सगळ्यांचं प्रेम तुम्हा डोंबिवलीकरांवरती असंच राहू दे की जेणेकरून हा गुलाबाचा प्रदर्शनाचा नाही तर हा एक लोकांसाठी आठवणीचा आणि लोकांच्या स्मरणामध्ये जे जानेवारी महिना उजाडल्यानंतर लोक आठवण करत असतात की दोन दिवसाची सुट्टी कधी येते आणि प्रदर्शन कधी असेल. त्यामुळे एवढी सगळं व्हरायटीज ह्या एकाच ठिकाणी दिसणं किंवा अनुभवणं, त्याचे फोटोग्राफ्स हे पूर्ण वर्षभर सर्व मंडळी स्वतःच्या स्टेटसवरती ठेवत असतात आणि आयुष्याचा एक वेगळा आनंद जो आहे तो आनंद हा मिळवत असतात. येताना जो व्यक्ती कितीही टेन्शन्स त्याच्यावरती मनावरती असू दे, दडपण असू दे, परंतु या हॉलमध्ये ज्यावेळेला येतो आणि हॉलमधून जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला त्याचं पूर्णच्या पूर्ण मानसिक जे तणाव असतात ते काही अंशी का होईना ते दूर झालेले आपल्या सर्वांना दिसतात. त्यामुळे एक फार मोठा हा आनंद जो आहे तो आम्ही गेली अनेक वर्ष या सगळ्यांच्या सहकार्यातून देतो आहे, त्याचा आम्हाला सर्वांना आनंद आहे. अनेक जण या सोसायटीचे सुद्धा मेंबर आहेत की त्यांनी त्यांच्या त्यांच्या घरांमध्ये सुद्धा छोटेखानी का होईना प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. काही लोकांनी स्वतःच्या गावी प्रयत्न केले आहेत आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना मार्गदर्शन सुद्धा केलं जातं. आज या कार्यक्रमाला गुजराती डॉक्टर गुजराती हे सुद्धा इथे उपस्थित आहेत, हे नाशिकवरून आलेत आणि त्यांनी जे आत्ताच मला जे सांगितलं की नवीन व्हरायटीज कशा बनवायच्या किंवा नवीन व्हरायटीज कशा पद्धतीने केल्या जातात ते स्वतः इथे आणि त्यांचा कोणीतरी एक प्रतिनिधी उभा राहून त्या कशा केल्या जातात याचं सुद्धा ते मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे हे एक सर्वांसाठी फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद. इतने अच्छे विषय इतने अच्छे विषय के अंदर के नाही रे, राजकीय बाईट एकदम आता narendra modi पंतप्रधान झाल्यानंतर काढायचं परत येतो. काढलीच मग परत जायला.
घ्या फोन.
हो तुम्ही करा, मी आहे ते बसतो, मी ते जरा भाषण करतो. थांबा, मी ते भाषण करून येतो दोन मिनिटं.